नमस्कार, nagpurianfood या माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. रवा न भाजता, पाक न बनवता, अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात आपण रवा नारळाचे वाफेवरचे लाडू बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2 कप बारीक रवा घेऊया. भांडं असं घ्यायचं आहे जे कुकरमध्ये व्यवस्थित ठेवता येईल. तुम्ही कुकरचा डबा पण घेऊ शकता. रवा आपण कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. कुकर घेऊया, त्यामध्ये रिंग ठेवायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण रवा घेतलेला आहे ते भांडं डायरेक्ट कुकरमध्ये ठेवायचं नाही, रिंग ठेवायचं. अर्धा कप पाणी घालूया. तुम्ही बघू शकता किती कमी पाणी घेतलेलं आहे. गंज कुकरमध्ये ठेवून ते झाकून घेऊया. रवा आपल्याला झाकूनच शिजवायचा आहे. झाकून शिजवला नाही तर जे कुकरमध्ये आपण पाणी टाकलेलं आहे ते पाणी रव्यामध्ये जाईल आणि लाडू व्यवस्थित बनणार नाही. कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर 2 शिट्या होऊ द्यायच्या आहे. इथे मी 0.75 कप साखर घेतलेली आहे. 2 शिट्या झालेल्या आहे, गॅस बंद करूया. मिक्सरमधून साखर बारीक करून घ्यायची आहे. मी इथे 0.75 कप साखर घेतलेली आहे. तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे साखर बारीक करून घ्यायची आहे. कुकर थंड झालेला आहे, काढून घेऊया. प्लेटवर जे पाणी जमा झालेलं आहे ते त्यामध्ये पडू द्यायचं नाही. कुकरच्या बाहेर काढून घ्यायचं आहे. रवा थंड होऊ द्यायचा नाही, गरम असतानाच लाडू तयार करून घ्यायचे आहे. मी इथे मोठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये संपूर्ण रवा काढून घेऊया. रवा शिजवताना आपण त्यामध्ये पाणी घातलेलं नाही, वाफवून घेतलेला आहे, म्हणून त्याच्या अशा प्रकारे गुठळ्या होतात. रवा परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे त्या गुठळ्या फोडून टाकायच्या आहे. रवा गरम आहे म्हणून हाताने गुठळ्या फोडू नका. आता त्यामध्ये बारीक केलेली साखर घालूया.
वेलायची घालूया. 2 कप रवा घेतलेला आहे, म्हणून 2 कप बारीक सुका खोबरा किस घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला कमेंट करा. अशा प्रकारे छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं नाही तर लाडू कुठे गोड तर कुठे फिके लागतात. आता मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आहे. तुम्ही पाणी न टाकता इथे दूध पण वापरू शकता. दूध घातल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकत नाही, लाडवाला वास लागतो, म्हणून मी इथे पाणी घालत आहे. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एका वेळेस जास्त पाणी टाकायचं नाही, गरज वाटली तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. लाडू बनेल एवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. अशा प्रकारे लाडू तयार होते का बघायचं. अर्ध्या कपापेक्षाही कमी मला इथे पाणी लागलेलं आहे. थोडं थोडं मिश्रण घेऊन अशा प्रकारे दाबून लाडू तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेतलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.